नमस्कार मित्रांनो, कसे आहात? ओल्या नारळाची चटणी करते मित्रांनो. वरण भात केला, कुकर लावलेला आहे आपलं. हे बघा, अशी हे ओलं नारळ आहे आपलं आणि जी मी चटणी करणार आहे आता वरण भातावर. काय करू दुसरं? आम्हाला चटणी फार आवडते. पण ह्याला खिसून घ्यावं लागल. खिसूनच होते चटणी चांगली. आणि आज ना आंबट वरण करणार आहे चिंच घालून. आज पण मी बाहेर गेले होते मित्रांनो, मला ठाण्याला जावं लागलं. एकदा माहिती झालं मी इकडे आले तर मला लोक बसून देतात का? नाही बसून देत. आणि आपल्याला असं नाही म्हणता येत नाही ना, कारण पण आपण सांगू शकत नाही, कारण का ते आपल्या रक्तातच नाहीये. मी असं कधीच मला असं खोटं बोलून अरे नाही असं. आणि समोर मला ना माझ्या वेळेपेक्षा ना समोरच्याची अडचण महत्त्वाची वाटते. सकाळी मी आज लवकर निघाले होते आणि देवळात गेले, अभिषेक केला आणि तसेच तिकडून गेले. ते देवाचं साहित्य हाताच हातात घेऊन गेले, पाण्याची बाटली, सगळं सगळं देवळाचं साहित्य. आणि मग तिथून आले. येता येता मला 2 वाजल्या. पटापट गाड्या पण लागतात नाही, इथे काही अडचण नाही आहे, काहीच अडचण नाही. आत्ता जाऊन म्हटलं तरी यावं, एका तासामध्ये येऊ जाऊन, तसं कल्याण असो किंवा डोंबिवली असो किंवा काही असो, इथे काही अडचण नाही आहे. अडचण आहे ते आपल्या घरी तिकडे पुढे जायचं म्हटलं की तिकडे पूर्ण दिवस लागतो. सो मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. तुम्ही कुठून व्हिडिओ, आता तुम्ही मला कमेंट करत नाहीये, गुपचूप गुपचूप व्हिडिओ पाहताय. आता माझ्या गावी सप्ताह बसलेला आहे. आपल्याला उद्या बसणं होतंय की नाही पारण्याला काय माहिती. तसं मी पोहोचणारच आहे वेळेत. 7ला पारायण होतं. आता ह्या वर्षी मी काय एवढे सगळ्यांचे व्हिडिओ काढत बसणार नाहीये.
चिंच घालून फोडणी वरणाला आंबट वरण करणार आहे मी आता. हे पहा, ह्या साईडची ही नारळाची चटणी आहे आणि हे बटाटे भुजिया, भुजिया भजिया नाही, आणि वरण भात. आणि हे पहा, ह्याच्यामध्ये ताक आहे. मला एवढंच पुरेसं झालं. तर मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला.
तेवढंच तेवढंच आहे.
नारळाची चटणी, ताक दुपारी पाहिजे होतं, पण जाऊ असो. चला तर मित्रांनो, काळजी घ्या. मी मीराताई तुमची रजा घेते व इथे संपते. पुन्हा रुजू होणारे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.